बघणार आहोत. महाराष्ट्रभरात पावसाने जे तांडव घातलेलं आहे त्याच्याविषयीचे अपडेट घेऊया. माथेरानमधून बातमी आहे. माथेरानमध्ये घाटात दरड कोसळली आणि भूस्खलन सुद्धा झालेलं आहे. नेरळ ते माथेरानला जाणाऱ्या घाटात दरड कोसळली, त्यामुळे माथेरानचा संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे. आत्ताची ही महत्त्वाची बातमी आहे. मोठमोठे दगड रस्त्यावर आलेत, नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. बांधकाम विभागावर लोकांनी रोष व्यक्त केलेला आहे. दरड कोसळलेली आहे, भूस्खलन सुद्धा झालेलं आहे. नेरळ ते माथेरानचा रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. रस्त्यावर मोठमोठे दगड आलेले आहेत. ही जी दृश्य आहेत ही अंगावर काटा आणणारी आहेत, कारण समजा या क्षणी म्हणजे ही दरड कोसळत असताना खालून जर वाहतूक सुरू असती तर मोठी हानी होऊ शकली असती. मात्र सुदैवानं तसं काही घडलेलं नाही, रस्ते बंद झालेले आहेत, पण माथेरानचा मात्र पूर्ण संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे तुम्ही असे कुठलेही जर प्लान्स बनवत असाल, खरं तर कोरोनाच्या काळामध्ये पर्यटन बंद आहे, पण तरी सुद्धा अनेक जण आपल्या पर्यटनाचे प्लान्स बनवत आहेत. जर तुम्ही असे कुठलेही प्लान्स जर वीकेंडला किंवा कुठल्याही सुट्टीच्या दिवशी बनवत असाल तर कृपया सगळे पावसाचे अपडेट्स घ्या आणि मगच घराबाहेर पडा. matheran संदर्भातली बातमी आपण बघतो आहोत. माथेरानमध्ये दरड कोसळलेले आहेत, मोठमोठे दगड रस्त्यावर आलेले आहेत. नेरळ माथेरानचा रस्ता आहे जिथे ही दरड कोसळली आहे, त्यामुळे माथेरानचा पूर्ण संपर्क तुटलेला आहे. आमचे प्रतिनिधी मोहन जाधव यांना अधिक विचारूया. मोहन, केव्हा ही घटना घडलेली आहे, काय आत्ताचं अपडेट आहे?
हा, रायगड जिल्ह्यात खूप पाऊस पडतो. कालपासून मुसळधार पाऊस आहे. पूर्ण रायगड जिल्ह्यात सगळीकडे नद्या नाल्या भरलेल्या आहेत. तसंच matheran जो matheran नेरळ रोड आहे त्या matheran घाटात पूर्ण दरड त्या ठिकाणी कोसळलेली आहे. ते दरड काढण्याचं काम सुरू आहे. तसंच दिघीमध्ये जो दरड आहे तो हायवेवरती दरड कोसळून तिथेही दरड काढण्याचं काम सुरू आहे. तसंच मुरुड तालुक्यात त्या ठिकाणी दरड कोसळून 3 ते 4 घरं पडलेले आहेत आणि पेनमध्ये सगळ्या गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे. 3 ते 4 फूट ह्या गावांमध्ये पाणी आहे. ते पाणी सकाळपासून 3 ते 4 फूट पाणी आहे. पाणी कमी होण्याचा हे घेत नाहीये. तसंच सकाळपासून मुसळधार पाऊस आहे. पूर्ण यंत्रणा सज्ज आहे. पेनमध्ये जोये त्या ठिकाणी पूर्ण गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. म्हणून तटरक्षक दल आणि कोलाड रेस्क्यू टीम त्या ठिकाणी आता पोहोचते. पूर्ण जे घरातले लोक आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. पूर्ण पोलीस यंत्रणा प्रशासकीय त्या ठिकाणी रायगड जिल्ह्यात सज्ज आहे.
नक्की मोहन, तू म्हणालास ती काही घरांचं नुकसान झालेलं आहे, पण जीवितहानी किंवा कोणी जखमी झाले अशी काही घटना तर घडलेली नाही ना?
हा, रायगड जिल्ह्यात दिघी येथे दरड कोसळून 3 ते 4 घरांचं नुकसान झालं होतं, पण काही जीवितहानी नाहीये. पण श्रीवर्धनमध्ये काल मच्छीमारासाठी गेलेले तिघ जण, त्या तिघ जणांचा बुडून मृत्यू झालेला आहे. अशी ही घटना आहे. पूर्ण रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय.
नद्या म्हटल्या की 3 नद्या मुख्य
नक्की मोहन, तुला काही क्षणासाठी थांबवते. जसं तू आत्ता सांगत होतास की अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, कारखान्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे, गणपतीचे जे कारखाने आहेत तिथे पाणी शिरलंय, त्याची दृश्य आपण बघतोय. खरं तर हळहळ व्यक्त करावी अशी ही दृश्य आहेत, कारण अनेक महिन्यांची मेहनत असते एखादी मूर्ती घडवायला आणि मात्र पाणी सगळं या कारखान्यांमध्ये घुसलेलं शिरलेलं आपण बघतोय. मोहन, तू असा सोबत राहा. पुढची बातमी ज्याच्याविषयीचे अपडेट तुझ्याकडनं घ्यायचे आहेत, रायगडमधलीच पुढची सुद्धा बातमी आहे. रायगडमधील पेण तालुक्याच्या काही भागात पूरस्थिती कायम आहे. खबरदारीचा उपाय म्हणून तटरक्षक दलाला बोलवण्यात आलेलं आहे. पुढील 1.5 तासात ही टीम पेणमध्ये पोहोचेल. पेणमधील दुरशेत, खरोशी, बळवली या गावांना जोडणारे रस्ते पाण्याखाली गेलेत, त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. जिते चुनाभट्टी इथल्या 20 घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. मोहन, या सगळ्याविषयी काय अपडेट आहे?
पेणमध्ये सगळीकडे पेण तालुक्यात पूर्ण जे खाडी किनारी किंवा समुद्र किनारी जे गाव आहेत पूर्ण गावाच्या गावं समुद्र पाण्याखाली गेलेले आहेत. जे इकडे पेणमध्ये सगळीकडे गणेश मूर्ती बनवले जातात त्याही कारखान्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे.
बरोबर,
पूर्ण मूर्त्या खराब झालेल्या आहेत आणि ह्या गावांमध्ये 3 ते 4 फूट पाणी पूर्ण पेण तालुक्यातले जे गावांचे नागरिक आहेत ते सगळे घाबरून गेलेले आहेत. काही काही जे घरं आहेत ते 4 ते 5 फूट आहेत, त्यांना त्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. जे रायगड जिल्ह्यातले जे रेस्क्यू टीम आहे त्या ठिकाणी पोहोचलेले आहे. काही जे मच्छीमार जे सूर म्हणजे पोहणारे जे लोक आहेत त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सगळ्या नागरिकांना त्या गावांमधनं बाहेर काढतात. नुकसान खूप झालेलं आहे, घरातलं खूप नुकसान झालेलं आहे आणि मुंबई गोवा हायवेवर त्या काही ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. सकाळपासून रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय म्हणून हा जो पाणी आहे तो.
नक्की नक्की मोहन, नक्की मोहन, धन्यवाद तुर्तास ही माहिती दिल्याबद्दल. अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, शेतांचं नुकसान झालं आहे आणि सगळ्यात सगळ्यात वाईट गोष्ट अशी की अनेक कारखाने पेणमध्ये देशभरातून मूर्ती जातात, अनेक मूर्ती पेणमधून जात असतात गणपतीच्या, पण या कारखान्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे त्यांचंही खूप मोठं नुकसान झालंय आपण बघू शकतोय.